बरेच दिवस झालं आजी आजोबांची खूप आठवण येत होती, त्यामुळे म्हणलं वन डे रिटर्न का होईना वालचंदनगरला जाऊन यायचं. मुलींच्या स्कूलमुळं सगळीकडेच येणं जाणं बंद झालं, पण आठवणींना मात्र कसं बंद करायचं ना. त्यामुळे आम्ही मंगळवारी वालचंदनगरला गेलो आणि बुधवारी लगेच रिटर्न यायला निघालो. येताना लासुरण्यामध्ये बाजार भरला होता, तर जितक्या भाज्या फ्रेश दिसल्या त्या त्या भाज्या घरी घेऊन आले. माझी सगळ्यात फेवरेट डिंगरीची भाजी सुद्धा घेतली. डिंगरीची भाजी दिसायला अतिशय नाजूक आणि कोवळी, पण त्यामध्ये थोडीफार निब्बर सुद्धा भाजी असते, ज्यामुळे भाजी शिजायला प्रचंड वेळ लागतो आणि खूप वेळ शिजवून सुद्धा त्याच्या शिरा तोंडातच फिरत राहतात. त्यामुळे मी सांगेन की ही भाजी तुम्ही कुकरमध्ये करा, अतिशय चविष्ट होते, शिवाय लवकर शिजते. डिंगरीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. फोडणीला तेल, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो आणि आवडीनुसार मसाले घालायचे. ते सगळं चांगलं परतून झालं की त्यामध्ये डिंगरी, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं. दोन ते तीन चमचे पाणी घालायचं. कुकरला झाकण लावून पाच ते सात मिनिटे मंद आचेवर डिंगरीला शिजवून घ्यायचं. कुकरची वाफ गेली की मस्तपैकी भाकरी सोबत सर्व्ह करायचं.